मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाडमध्ये प्रियजन गुणगौरव समितीच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत मुरबाड तालुक्यातील 10वी 12वीमध्ये प्रथम, द्वितीय व वैद्यकीय क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, सिडकोचे माजी अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, युवा नेते प्रतीक हिंदूराव, गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड, राष्ट्रवादी महिला अध्यक्षा कल्पना तारमळे, भरत गोंधळी, रवींद्र परटोळे, संजय कोरडे, चंद्रकांत बोष्टे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
पलक बाळू पांढरे, स्वतंत्र सैनिक आहेत या विद्यार्थिनीचे वडील.
समोर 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 प्लीज.
जय संजय सुरू आणि जोरदार टाळ्या वाजवून या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करायचं आहे.
बाकीच्या विद्यार्थ्यांचा पण सत्कार साहेब.
आणि त्यानंतर येईल साईश नामदेव कुंभार.
बाबा, मागे थोडंसं. आवाज बस. ए दीदी, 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 ए दीदी.
पुढच्या विद्यार्थिनींनी तयार राहायचं आहे. समृद्धी अरुण गोंधळी.
इथून पुढे जसं हिंदूराव साहेबांनी सांगितलं की आमचं करिअर प्रोग्रेशन जसं असतं, याच्यानंतर आता कलेक्टरशिप राहील आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करण्याची संधी मिळेल. स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत विशेष सांगायचं झालं तर IAS जी परीक्षा आहे किंवा IAS जी पद आहे, त्याचं एक विशेष म्हणजे यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करण्याची संधी मिळते. जसं मी कम्प्युटर इंजिनियर आहे, तर मी उद्या चालून IT सेक्टरची पॉलिसी पण मी डिसाईड करू शकतो. त्याच्यानंतर रुरल डेव्हलपमेंटमध्ये आज जसं आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम करतोय, तसं रुरल डेव्हलपमेंटसाठी काम करू शकतो. उद्या कलेक्टर झाल्याच्या नंतर महसूल क्षेत्रामध्ये काम करावं लागेल. परवा म्युनिसिपल कमिशनर झाल्याच्या नंतर अर्बन क्षेत्रामध्ये काम करावं लागेल. एवढंच नाही तर इव्हन कल्चरल मिनिस्ट्री असेल किंवा जसं साहेबांनी सांगितलं की नाट्य क्षेत्रामध्ये काम करायचं असेल, तर त्या क्षेत्रामध्ये देखील IAS म्हणून काम करता येतं. प्रत्येकच क्षेत्राची जी पॉलिसी मेकिंग आहे ती या पदामार्फत करण्यात येऊ शकते. तर त्यामुळे हे विविधांगी पद आहे, हाच या पदाचा मूळ गाभा आहे आणि ते तुम्ही बघितलं पाहिजे. प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक करिअरमध्ये काय आवश्यक आहे आणि ते तुम्हाला करायचंय का, हे तुम्ही जर क्लिअर असाल आणि त्या दृष्टीनं जर तुम्ही प्रयत्न करत राहाल, तर कुठलंही जे क्षेत्र आहे ते अनअचिवेबल तुमच्यासाठी नसतं. आपण नेहमी ऐकत असतो, खुद को कर बुलंद इतना की हर तकदीर से पहले खुदा तुमसे खुद से पूछे की बता बंदे, तेरी रजा क्या है. म्हणजे मी तकदीर लिहित असताना, मी तुमचं भविष्य लिहित असताना तुम्हाला विचारेल की तुझी काय इच्छा आहे. एवढं आपण स्वतःला प्रबळ बनवलं पाहिजे आणि आपल्या सर्व जे कष्टाची एवढी तुमची शिदोरी तुमच्या जवळ असली पाहिजे, एवढं तुमचं मनोबल स्ट्रॉंग पाहिजे की तुमचं भविष्य हे तुम्ही स्वतः घडवलं पाहिजे. अशा प्रकारची ती कहावत आहे. हे फक्त ऐकण्यापुरती कहावत नसते, तर ती समजून घेणे, आत्मसात करणे आणि त्या दृष्टीनं प्रयत्न करणं फार आवश्यक असतं. तर मी आता परत एकदा तुम्हाला प्रश्न विचारतो की तुमच्यातल्या किती लोकांना वाटतं की राज्यस्तर, राष्ट्रीय स्तर किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती तुम्ही सर्वांचं नाव रोशन केलं पाहिजे?
हॅलो. इथे कार्यक्रम शिवालयमध्ये.
किती लोकांना वाटतं? चला, दुपटी तिपटीने तरी हात वाढलेले दिसत आहेत. तरी माझी अपेक्षा आहे की बाकीच्यांनी देखील या विचारातून बाहेर पडलं पाहिजे, कारण आपण जो विचार करतो तोच आपण बनत असतो.
हो, बघतो ना. कुठे येऊन सांगेल.
आपण जर विचार केला की मी काहीच नाही करू शकत, तर तुम्ही आयुष्यात काहीच नाही करू शकत.
जाऊ तिकडं.
आणि तुम्ही जर विचार केला की तुम्ही हायेस्ट पॉसिबल तुमची जी काही अचिव्हमेंट तुमच्या डोक्यात असेल ते तुम्ही करू शकता, तर नक्कीच तुम्ही ती करू शकता.
बरं, ठीक आहे, चालेल.
मला आनंद आहे की तुमच्यातल्या दुपटी तिपटीने तरी हे लोक वाढलेले आहेत. बाकीच्यांनी विचार करावा. नेमकं तुम्हाला आज संभ्रम असेल की कुठल्या सेक्टरमध्ये मी चांगलं करू शकतो, माझ्यात काय चांगलं आहे किंवा माझ्यामध्ये काय कमी आहे, हे तुम्ही आजपर्यंत अभ्यास केला नसेल तर अंतर्मुख होऊन सेल्फ इंट्रोस्पेक्शन ज्याला म्हणतात ते केलं पाहिजे आणि त्यानुसार आपण इथली पुढची वाट आपली धरली पाहिजे.
हॅलो. कार्यक्रमात आहे.
तर मी परत एकदा आयोजकांचं खूप खूप आभार मानतो आणि विशेष करून प्रमोद हिंदूराव साहेबांचं मी आभार मानतो आपल्या सर्वांच्या वतीनं की 35 वर्ष अविरत ही परंपरा त्यांनी चालू ठेवली आहे आणि इथून पुढेही आपल्या सर्वांना जे काही मदत लागेल त्यासाठी ते नेहमी सढळ हाताने पुढे राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि परत एकदा आयोजकांचं.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला असं वाटत असतं की मी काहीतरी करून झालं पाहिजे. इथे पालकही आहेत, पण पालक कमी आलेले आहेत. मी दरवेळेला गेली 35 वर्ष आम्ही अजितदादा पवार साहेबांचा वाढदिवस असो किंवा अन्य कार्यक्रम असो, त्या प्रत्येक कार्यक्रमाला मी सांगत असतो की ज्यावेळी आमच्या मुलांचं आम्हाला कौतुक करायचं असतं त्यावेळी किमान पालक तरी आले पाहिजेत. आम्हाला हौस म्हणून आम्ही काही कार्यक्रम करत नसतो, मुलांना त्यांच्या बुद्धींना चालना देण्याचं काम आपण या पुढच्या काळामध्ये करतच असतो. तर पालकांनी सुद्धा इथे उपस्थित असायला पाहिजे. असो, काही कामानिमित्त असेल, काही मुद्दाम आले नसतील, काही आळस आला असेल, परंतु मी ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आलेले आहेत त्यांचं मनपूर्वक कौतुक अशासाठी करतो की आपण या ठिकाणी 10वी 12वीच्या परीक्षा पास झालेल्या आहेत. काहींना चांगले 50%, 70%, 80%, 99% असे मार्क मिळालेले मुलं आहेत. काहींना कदाचित कमी मिळाले असतील, पण कमी जरी मिळाले असतील तरी घाबरायचं काही कारण नाही. नवीन दालनं आपल्या जमान्यामध्ये, आजच्या या युगामध्ये निर्माण झालेली आहे आणि चांगली गरुड झेप आपण घेऊ शकतो. मला या ठिकाणी बोलत असताना मुद्दाम एक आपल्याला सांगायचं आहे की या ठाणे जिल्ह्यामध्ये सीओ साहेब, आमच्या मुरबाड तालुक्यातला मोहन जोशी जो आता डीन आहे आमच्या सायन हॉस्पिटलला, ते याच मुरबाडच्या भागामध्ये राहिलेले, शिकलेले. दुसरे मोहन शाह म्हणून आहेत, ते नासाला सायंटिस्ट आहेत. त्यामुळं इथे कलागुणांना जसं आम्ही वाव देतो तसं बुद्धीचा त्यांचा उत्कर्ष होत असताना ते सुद्धा काय मागे अशातला भाग नाही. त्यांना सुद्धा आपल्याला या पुढच्या काळामध्ये पुढे जायचंय, म्हणून त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांची प्रेरणा घेऊन मला या ठिकाणी आपल्यामधनं IAS officer पाहायला मिळेल तर एखादा चांगला झाला तर त्यांना काय मदत लागली तर मी त्यांना मदत करण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहू. इथल्या 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना मला सांगायचं की आता AIचा जमाना आलेला आहे. सगळ्या गोष्टी कशा आहेत, तुम्ही जगाचा वेध घ्यायचा प्रयत्न करता त्यावेळी एक क्लिक दाबली, ट्विटर असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, त्याच्यावर सगळे जगाची पण माहिती मिळते. पण गुगल असं आहे ज्या गुगलच्या माध्यमातून जगात काय चाललंय त्याची माहिती तुम्हाला घरात बसल्या बसल्या एका मिनिटामध्ये, एका सेकंदामध्ये पाहायला मिळते. आणि म्हणून 4 दिवसापूर्वी मी सांगितलं, एका ठिकाणी कार्यक्रम होता बिर्ला कॉलेजच्या विद्यार्थ्यांसमोर लेक्चर होतं, त्यावेळी मी सांगितलं की या महाराष्ट्रामधल्या, भारतामधल्या लोकांमध्ये किती गुणवत्ता आणि क्षमता आहे. केरळचा एक तरुण ज्याला आता पगार आहे 1465 कोटी रुपये महिन्यात, म्हणजे सरासरी 48 कोटी रुपये रोजचा त्याला पगार मिळणार आहे. अशा प्रकारचा एक विद्यार्थी, अशा प्रकारचा एक इंजिनियर आज पगार घेतो बिल गेट्सच्या कंपनीमध्ये. ही माहिती तुम्हाला अशासाठी मी दिली की इथे पॅकेज घेणारी सुद्धा मुलं भरपूर आहेत. 10वी 12वीच्या नंतर कॉम्प्युटरमध्ये चांगलं नैपुण्य ज्यांना मिळालंय त्यांना चांगल्या प्रकारचं हे मानधन मिळू शकतं. माझा एक चुलत भाऊ आहे, त्याची मुलगी अमेरिकेला आहे, अरुण हिंदूराव म्हणून. तिला 52 लाखाचं पर डे महिन्याचं पॅकेज मिळालं. 52 लाख रुपये महिना, म्हणजे साधारण पगार किती त्याला 6-6.5 कोटी रुपये. इथे आपल्याला आयुष्यभर किती जर आपण प्रयत्न केला तरी आपल्याला काय पैसे कमवता येत नाही. शेतकऱ्यांची अवस्था त्याच्यापेक्षा वाईट असते. आणि माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांनी सुद्धा पुढे गेलं पाहिजे. आम्ही छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, फुले, महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंचं नाव घेतो, परंतु आम्ही प्रत्यक्ष काय करतो याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. म्हणून मागच्या वेळेला मी छावा पिक्चर सगळ्यांना दाखवायला इथनं नेली मुरबाड कल्याणला. छावा पिक्चर आपण कशासाठी बघितला, तर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी जे काय केलं त्याची तुम्हाला माहिती होणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही छावा दाखवला. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा पिक्चर आपण काही ठिकाणी पाहिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घुगे साहेब आजोळ आपल्या मुरबाडचा, आमच्या इथलं आजोळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजोळ. आईची आई आमच्या मुरबाडची आहे आणि त्या आंबेटेंबे गावची. तिथं आम्ही जिल्हा परिषदला असताना आपण ठराव केला, 4 कोटीचा निधी आपण उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि ते सगळ्या अस्तित्वात. आता अण्णा बनसोडे म्हणून उपसभापती, त्यांनी सांगितलं की मी इथे व्हिजिट देणार आहे आणि ते चांगल्या प्रकारचं मोठी लायब्ररी आपल्याला त्या तिथे करायची आहे. हे अशासाठी मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक विद्यार्थ्याच्या बुद्धीला चालना देण्याचं काम, सामान्य माणसाच्या बुद्धीला चालना देण्याचं काम सुद्धा आपल्या माणसाच्या माध्यमातून झालं पाहिजे. आणि या पुढच्या काळामध्ये लायब्ररीमध्ये तुम्ही प्रत्येकाने गेलं पाहिजे. आमच्या गावाला PD Jadhav, कैलासवासी पद्मश्री PD Jadhav यांनी संस्था जर आणली नसती, मागासवर्गीय समाजाचे ते होते, त्यांनी जर संस्था आणली नसती तर मी इथं भाषण करायला सुद्धा उभा राहिलो असतो. प्रकाश जाधव बरोबर आहे की नाही? हे आम्ही कधी लोकांना सांगणार? मागासवर्गीय समाजाची लिडरशिप आम्ही ज्यावेळी करायला बघतो त्यावेळी मागासवर्गीयच्या लोकांना सुद्धा आपण बरोबर आणलं पाहिजे. सवर्णांत येत आणायचा प्रयत्न करूच, परंतु ज्यांना काहीच नाही त्यांना तरी आम्ही काही देणार आहोत की नाही? सरकारनं आता 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा काही ठिकाणी फी माफ केली, ते आम्ही कधी सांगत नाही. हायस्कूल आले, कॉलेज आले, आम्ही D.Ed B.Ed काढत बसलो आणि D.Ed B.Ed इतकं भरपूर पीक आपल्या ठाणे, मुरबाड तालुक्यात, शहापूर तालुक्यात आहे की 40-40चे झाले तरी त्यांना D.Ed B.Ed कोणी विचारत नाही. आता माझी विनंती आहे, कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून आपल्याला तर प्रगती करायची आहे, परंतु हे करत असताना 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आपण जे आता शिक्षण घेणार आहोत त्याच्यानंतरचं ग्रॅज्युएशनचं ते उत्तम दर्जेदार असलं पाहिजे. आपण लक्ष दिलं पाहिजे, लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि लक्ष एखादा केंद्रित आपण आपल्या अभ्यासाकडे जर केलं तर आपण चांगल्या प्रकारची उंची गाठू शकतो. आता लता मंगेशकर, हेमा मालिनी, रेखा त्याच्यापेक्षा बुद्धीचा कस आपल्याला लावायचा असेल तर तुम्ही आता याच्यामध्ये नाट्यक्षेत्रामध्ये उतरण्यापेक्षा आता जास्त करून आपल्याला शैक्षणिक दालन आपलं खुलं झालंय, कॉम्प्युटरकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि मला विश्वास आहे की आता कॉम्प्युटरचे क्लासेस ज्यांना कोणाला लावायचे असतील, मी इथं थांबतो सर्वांना, आमच्या प्रियजन गुणगौरव समितीच्या वतीनं 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना तसंच शालेय विद्यार्थ्यांना आम्ही पुस्तकं वह्या जरी देत असलो तरी ज्याला कोणाला कॉम्प्युटरचा क्लास लावायचा असेल, त्याला आर्थिक काय अडचण आली असेल तर त्याला सुद्धा आमची प्रियजन गुणगौरव समिती चांगल्या प्रकारे सढळ मदत करेल. त्या संस्थेमध्ये ज्या कुठे तुम्ही कोर्स कराल त्या संस्थेच्या कोर्सला सुद्धा निधी उपलब्ध करून देण्याची हमी या ठिकाणी मी मुद्दाम घेतो. आणि मला पाहायचंय की मला फक्त शेतीवर अवलंबून नाही राहायचं, मला फक्त नोकरीवर अवलंबून नाही राहायचं, तर माझ्या विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारची झेप जगामध्ये घेण्यासाठी त्याला त्याच्या पंखाला बळ देण्याचं काम या पुढच्या काळामध्ये आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. पक्षविरहित अशी संघटना आपल्याला चालवत असताना या ठिकाणी प्रियजन गुणगौरव समितीच्या माध्यमातून निरनिराळे आपण उपक्रम करतो. दरवेळेला आपण चांगले उपक्रम करत असतो, स्पोर्ट्सच्या सुद्धा ऍक्टिव्हिटी आपण करत असतो, नवरात्र उत्सव सुद्धा करत असतो. पण त्याही पेक्षा आज गरज आहे ते आपल्या बुद्धीमध्ये भर घालण्याची. आणि म्हणून MPSC UPSCच्या परीक्षा सुद्धा या पुढच्या काळामध्ये घेण्यासाठी ते क्लासेस करता येईल का, काढता येईल का, त्याचाही प्रयत्न आम्ही करायचा प्रामाणिक प्रयत्न करू. मेडिकल कॅम्प आपण दरवर्षी घेतो. जवळजवळ मी आरोग्य खात्याचा सभापती असताना घुगे साहेब जिल्हा परिषदला आजपर्यंत आम्ही 390 मेडिकल कॅम्प केले. आता एक मेडिकल कॅम्प होणार आहे अपोलो हॉस्पिटलच्या लोकांचा. आणि चांगल्या प्रकारची मदत आपल्याला सर्व लोक करतात. महायुतीच्या सरकारमधनं जे जे काय देता येणे शक्य ते देण्याचा आम्ही प्रयत्न करू. 12वीच्या विद्यार्थ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आपण आर्ट्स, सायन्स, कॉमर्सकडे जरी असला, घुगे साहेब आपल्या इथे CO म्हणून आलेले आहेत.
त्यांचं वय फक्त 34 वर्ष आणि ते IAS आहेत. उद्या ठाण्याचे कलेक्टर होतील, त्यांनाही शुभेच्छा आपण देऊया. जिथे कुठे जातील ते कलेक्टर म्हणून जातील, कारण सीओ झालेला माणूस कुठेतरी कलेक्टर होणार आहे. आणि त्यांना इतकी ताकद बळ कशामुळे आले तर बुद्धिबळ. आणि ही बुद्धीचा विकास ज्यावेळी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही ज्यावेळी करू त्यावेळी माझ्या गावात, तुम्हाला माहिती आहे इथे रत्नाकर गायकवाड IAS officer होते, तुम्हाला माहिती आहे की नाही रत्नाकर गायकवाड, श्याम गायकवाडांचे भाऊ, ते मंत्रालयामध्ये सचिव होते. त्यांनी कितीतरी मुलांना शिक्षण दिलं, मागासवर्गीय समाजाचे होते, परंतु त्यांनी कधी दुजाभाव का द्वेष कधी केला नाही, जातीवाद केला नाही, परंतु त्यांनी प्रामाणिक लोकांची सेवा केली, समाजाची सेवा केली. आणि म्हणून सामाजिक कार्य करत असताना हे सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांनी भान ठेवलं पाहिजे की आपल्या वर्गामधला, आपल्या भागामधला एखादा मुलगा 10वी 12वीमध्ये चांगला 70 80 90 100% मार्कवाला असेल, त्याला आर्थिक मदत काही देऊन आपल्याला जर पुढे नेता आलं तर तो नेण्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी राहू. मला या ठिकाणी जास्त बोलायचं नाही, घुगे साहेबांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. आणि आपल्या ह्या 50 100 200 500 विद्यार्थ्यांमधून 2-4 जरी माझे IAS झाले तर त्या घुगे साहेबांचं आल्यासारखं मला सार्थक होईल आणि त्यांनाही समाधान वाटेल. त्यांना त्यांचा अनुभव आहे. पुढाऱ्याला काय शिक्षणाची काही गरज नसते, पुढारी लगेच तयार होतात, परंतु IAS officer, IPS officer इतकं सहजासहजी काय होत नाही. एखादा इंजिनियर व्हायला सुद्धा प्रयत्न करायला लागतात, डॉक्टर व्हायला 5-5 7-7 वर्ष घालवावं लागतात. पुढाऱ्याला काही काही गरज लागत नाही. आता पुढारी होण्यापेक्षा अधिकारी व्हा, अधिकारीच्या बरोबर शास्त्रज्ञ व्हा आणि शास्त्रज्ञाचं होत असताना देशाच्या विकासामध्ये भर घालण्याचं काम करा. भारत देश आपला अखंड राहायला पाहिजे ही भूमिका या पुढच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला पाहायला म्हणजे आपल्याला बघायची आहे. आज युक्रेन आणि रशियाचं युद्ध आम्ही ज्यावेळी पाहतो त्यावेळी कधी कधी मनाला चटका लागतो. इस्रायलचं आणि बाकीच्या लोकांचं युद्ध ज्यावेळी पाहतो त्यावेळी असं वाटतं का काय चाललंय, विमानं कधी कधी पडतात हे बघितल्यानंतर आपल्याला वाटतं काय चाललंय. ह्या सर्व गोष्टीचा लेखाजोखा जर करायचा असेल तर शिक्षण आपलं महत्वाचं आहे. शिक्षण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे, हे आपण प्रत्येकाने कृतीत आणूया. पुन्हा एकदा मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि ज्या गुणी आणि गुणवंत
दरवेळेस हे सांगतो मी, दरवेळेस तो सर्व विद्यार्थ्यांना हे सांगतो, काही जरी तुम्हाला शैक्षणिक तुमच्या ह्याच्यात काही जरी अडचण आली तर प्रियजन गुणगौरव समिती ही नेहमी तुमच्या पाठी उभी राहील, हे माझे शब्द असतात. आणि आम्ही त्याला पूर्णपणे त्याला 100% त्याच्यासाठी आम्ही इथे लोकांची मदत करतो. तसंच हिंदूराव साहेब झाले, आमच्या आई ज्योतिताई हिंदूराव ह्या नेहमी खूप सगळ्या महिलांसाठी किंवा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या प्रयत्नांसाठी तत्पर असतात. तसंच आज आपण रोहनजी घुगे साहेब हे अक्षर म्हणजे एकदम यंग एज मध्ये IAS झालेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनासाठी आपण सगळे वाट बघतोय. म्हणून मला तुम्हाला एवढंच विनंती आहे की यांच्याकडून तुम्ही जे घेता येईल ते तुम्ही घेऊन ते जसे त्यांच्या आयुष्यात पुढे आले तसं आपण त्यांची गायडन्स घेऊन पुढे जावं, हीच आपल्याकडून एक विनंती आहे. तसंच तुम्हाला काही अडचण लागली ह्या आमच्याकडून तर आम्ही तुमच्यासाठी इथे तत्पर आहोत, एवढं सांग.